नमस्कार महादेव, किती आणले?
बोला ना शेठ. सहा होत्या, सहा मधल्या दोन राहिले.
सहा मधले दोनच राहिले का?
हा, होईन ना.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता काका मागू राहिले. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, हे काका मागू राहिले, कसे मागत असते बघा. हाताचा व्यवहार कसा चालू राहतो, पडद्याआड व्यवहार चालतो, कारण की त्यांचा ते जे मागताय ते दुसऱ्या कोणाला कळू नये, त्या दोघांमध्येच व्यवहार राहतो. दात दाखवू राहिले मित्रांनो त्यांना, तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
चालू आहे, थोड्यावर राहिले.
कितीला मागते?
ते मागचे 20-20 हजाराला.
20-20 हजाराला मागता दोन. आणि तुम्ही किती बोलता?
आपण त्यांना 50 म्हणले होते, शेवट फायनल 45.
दोन्हीचे 50 बोलले होते का? चालू आहे मित्रांनो, दोन्हीचे 50 बोलले होते आणि समोरची पार्टी 40,000 रुपयाला मागते. तर चालू आहे आता त्यांचा व्यवहार. तर महादेव, आपला नंबर सांगा ना.
86 23 0 100 73.
86 23 0 100 73. तर आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना?
हा, आपल्या गोठ्यावर कंटिन्यू मारला.
चालेल. आदत कालवडी, आदत वासरे, हे आदतच आहे ना?
आदत आदत आदतच.
तर किती आणले ते म्हणे आपण?
सहा होत्या, सहा मधल्या दोन राहिले.
सहा मधले दोनच राहिला. ते चार काय भावने गेले?
सहा 25च्या भावाने.
25च्या भावने गेले का? कुठं कुठं दिले आपण त्या?
इथंच खेड्यापाड्यावर दिले.
खेड्यापाड्यावर दिलेले मित्रांनो, 25च्या भावने गेलेले. कालवडीचे भाव आता कमी झाले तरी अजून कमी होतील का वाढतील आता?
दिवाळीमुळे अजून कमी होईल.
दिवाळीमुळे अजून कमी होतील. तर चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या कालवडी भेटते या भाईयाकडे. नमस्कार काका, किती आणलेले?
चार एक वाजता चार
चार एक वासरे आहे का? तरी किती दात केलेले?
हे दोन दोन दात
दोन दोन दातीचे वासरे आहे. आदत भेटते का आपल्याकडे? चालेल. काय काय प्राईस चालू आहे आता?
त्यांचे काय दोन्ही सांगायला 55,000 आहे.
सांगायला 55,000 आहे का? तर फायनल फायनल किती होईल?
होते ना मागं पुढं होते कमी जास्त.
कमी जास्त होईल. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. किती बोलले फायनल?
50,000ला देऊन टाकू
50,000 रुपयाला दोन्ही, 50,000 रुपयाला जोड भेटू राहिला मित्रांनो. आता मागच्या महिन्यामध्ये 50,000ला एक भेट होते, आता जोड भेटू राहिला. तर ज्या कोणाला पाहिजे असेल आपला मोबाईल नंबर सांगा.
9689
9689 11 65 59.
11 6559.
आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
भेटतात ना.
चालेल. आता हे किती महिन्यात लागतील तरी साधारण?
तरी दीड दीड महिन्यात लगेच लाग.
दीड दीड महिन्यात लगेच लागवडीला आहे. तर मांडीवर आल्यावर किती पैसे होतील?
त्यांचे तरी बी मांडीवर आले दीड दीड लाख रुपयाला एखादी
<coughs> दीड दीड लाख रुपयाला विकल, लाखाच्या पुढेच विकल.
लाखाच्या मोरच एखादी.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीचे आहे. डेन्मार्क ABS म्हणजे वासरे आहे मित्रांनो, 25,000 रुपयामध्ये आहे. तर आपलं नाव सांगितलं तर अजून कमी करतील 2-3 हजार रुपये ते. पिशव्या पिशव्या चेक करून भेटते ना?
चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल या भैयाच्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे वासरे आहे. घोडेगाव, लोणी आणि कोपरगावच्या बाजारामध्ये असतात. आधीमध्ये फोन केला तरी त्यांच्या गोट्यावरती तुम्हाला भेटून जातील. नमस्कार काका, किती आणलेले आहे आपण? 4-5 आणलेले आहे का? तरी सकाळपासून किती गेले? दोनमधून तीनच राहिले का? काय भावने गेले बरं? 21च्या भावने. लागवडीच्या होत्या का? मी 2-3 महिन्यात लागतील असे. दात केलेले होते का नाही? आदत होते. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आदत वस्त्र आता 20-21 हजार रुपयाला भेटू राहिले. तरी यांचे काय सांगितले तरी? 25चा भाव का? काही कमी जास्त होईल का? चालेल मित्रांनो, 25चा भाव सांगितलेला आहे, त्यामध्ये कमी जास्त होईल. आपला मोबाईल नंबर सांगा. 9067387905. चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. चांगल्या क्वालिटीचे वासरे भेटते त्यांच्याकडे.
नमस्कार.
किती आणलेले? किती आणलेले आहे आपण? 22 आणलेले आहे का? किती राहिले मग खाली? 10 राहिले. काय भावने गेले?
25, 30, 31.
25, 30, 31च्या भावने गेले. आता यांचे काय सांगितले तरी? यांचे काय सांगितले?
सांगायला 1 लाख.
1 लाख सांगायला तिन्हीचे. तर फायनल फायनल किती होईल? Final final?
Final देऊन 90,000.
90,000 रुपयाला फायनल मित्रांनो. तरी साधारण किती महिन्यात लागतील बरं?
या 2-2 महिन्यात लागून जाते.
2-2 महिन्यामध्ये लागून जातील. चालन, चांगल्या क्वालिटीचे आहे मित्रांनो. ज्या कोणाला घ्यायचे आहे या भैयाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करा. भैया, मोबाईल नंबर सांग.
9764.
9764.
56 99.
56 99 14. हे कोणत्या सिमनचे आहे आपले?
HF.
HF ABS सिमनचे आहे मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या. ज्या कोणाला घ्यायच्या तर या भैयाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, किती आणलेले आहे आपण?
10 आणलेलं तर 7 इकले 3 राहिले.
10 आणलेले त्या 7 इकले 3च राहिले आता. तर हिची काय प्राईस सांगितली?
तिचे 45,000.
सांगायला 45 आहे का? फायनल किती होईल? फायनल 35,000 होईल मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा.
70 66 22.
70 66 22.
89 97.
89 97.
97.
ज्या कोणाला घ्यायचे असेल मित्रांनो या भैयाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? कधी जरी फोन केला तर भैयाच्या गोट्यावरती.